जय महाराष्ट्र. मी जयश्रीताई उडगे, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जिल्हा संघटिका आहे. आमच्या काही कार्यकर्त्यांनी शुक्रवारी मला फोन केला की देवणी येथील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये काहीतरी गैरप्रकार होत आहे, ताई तुम्ही जिल्हा परिषद शाळेंना भेट द्या. हे कळाल्यानंतर आम्ही आमच्या कार्यकर्त्यासह तिथल्या स्थानिक नागरिकासह जिल्हा परिषद शाळेला भेट दिली. त्या जिल्हा परिषद शाळेला भेट दिली असता जिल्हा परिषदच्या शाळेचा कनिष्ठ लिपिक हा नववीच्या वर्गावर शिकवत असताना आढळून आला. त्याचबरोबर उपस्थित शिक्षकापैकी बऱ्याचशा शिक्षकांनी मस्टरवर सह्या न करता, रजा न टाकता शिक्षक त्या ठिकाणी गायब होते. शौचालयाची व्यवस्थाही अत्यंत दीन अवस्थेत होती. ज्या ठिकाणी पोषण आहार शिजवला जातो त्या ठिकाणी ही प्रचंड प्रमाणात अस्वच्छ दिसून आली. या ठिकाणी मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचंय की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, शिक्षक मंत्र्यांना आणि प्रशासनाला, जर तुम्ही मुलींच्या सुरक्षेसाठी, विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी आणि विद्यार्थ्याच्या पोषण आहारासाठी इतके करोडो रुपये खर्च होत आहेत शासनाचे, त्याचा खालीपर्यंत म्हणजे विद्यार्थ्यांना त्या तुमच्या योजनेचा कितपत लाभ मिळतोय आणि जिल्हा परिषदच्या बऱ्याचशा शाळांमध्ये अशी अनियमितता दिसून आलेली आहे. तरी या ठिकाणी मला नमूद करायचंय की एकीकडे हिंदीची सक्ती करायची आणि दुसरीकडे तुम्हाला विषय शिकवण्यासाठी क्लार्क किंवा चपराशाची मदत घ्यावी लागते, ह्याच्यासारखं दुर्दैव दुसरं कुठलंही नाही. या तुमच्या माध्यमातून मी शासनाला आणि प्रशासनाला एक सांगू इच्छिते की हे गैरप्रकार जर विद्यार्थ्यांच्या भविष्यासोबत जर खेळले जातील, मुलींच्या संरक्षणासाठी जर खेळले जातील, तर यापुढे शिवसेनेची महिला जिल्हा संघटक म्हणून आम्ही तीव्र आंदोलन करू.